Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरात शतक महोत्सवी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला भव्य अशी सुरुवात झाली असून आज शनिवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला. तत्पूर्वी सकाळी आठ वाजता बलिदान चौकातून भव्य नाट्यदिंडीचा प्रारंभ करण्यात आला. या प्रसंगी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील, सिने व नाट्य अभिनेता प्रशांत दामले, मोहन जोशी, किशोर महाबोले आणि नाट्य व सिने क्षेत्राबरोबरच राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होती. बलिदान चौकातून निघालेली ही नाट्यदिंडी मधला मारुती चौक, माणिक चौक, दत्त चौक, लकी चौक, पार्क चौकामार्गे नॉर्थकोट प्रशाला येथे पोहोचली. या नाट्यदिंडीत सोलापूर शहरातील जवळजवळ सर्वच शाळा आणि महाविद्यालयांनी सहभाग घेतला. या नाट्यदिंडीत सुमारे पन्नास हजार विद्यार्थी सहभागी झाले. आकर्षक आणि रंगबिरंगी पोशाख घातलेले विद्यार्थी विविध कलाप्रकार सादर करत दिंडीमध्ये मोठ्या उत्साहात सामील झाले. सोलापुरात होत असलेल्या ऐतिहासिक नाट्य संमेलनानिमित्त निघालेली नाट्यदिंडी ही रेकॉर्ड ब्रेक दिंडी ठरली. या भव्य अशा नाट्यदिंडीचा समारोप नॉर्थकोट प्रशाला येथे करण्यात आला आणि लगेच मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला. रंगकर्मी नामदेव वठारे रंगमंचावर प्रारंभी नटराजाला वंदन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. याप्रसंगी पालकमंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील, अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, सिने व नाट्य कलाकार मोहन जोशी, आमदार सुभाष देशमुख, माजी आमदार आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद सोलापूर शाखेचे अध्यक्ष प्रकाश यलगुलवार, सिनेकलावंत किशोर महाबोले, प्रमुख कार्यवाह विजयदादा साळुंखे, दत्ताअण्णा सुरवसे, सुमित फुलमामडी आदी मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी सभेला संबोधित केले. त्यांनी आपल्या भाषणात शतक महोत्सवी नाट्य संमेलनाच्या नियोजनाचे भरभरून कौतुक केले. तसेच जुळे सोलापूर परिसरात लवकरच पंधराशे प्रेक्षक बसतील असे अत्याधुनिक व सुसज्ज भव्य नाट्यगृह उभारण्यात येईल अशी घोषणाही केली. नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल यांनी नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या घोषणेचे स्वागत केले. ही घोषणा ऐकून नाट्यरसिकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं. सोलापूरचे सुपुत्र नाट्य व सिने दिग्दर्शक डॉक्टर जब्बार पटेल यांनी आपल्या भाषणात लहानपणीच्या आठवणी सांगितल्या. वयाच्या दहाव्या वर्षी एका नाटकाच्या निमित्ताने तोंडाला रंग लावला, तेव्हा केलेला मेकअपचा सुगंध अजूनही माझ्या स्मरणात आहे असे म्हणत त्यांनी नाटकाचे महत्त्व पटवून दिले.
पुढे बोलताना डॉक्टर जब्बार पटेल म्हणाले, संवाद ही नाटकाची प्रचंड ताकद आहे. सध्या जगाला संवादाची गरज आहे. शेक्सपियरपासून तेंडुलकरांपर्यंत सर्व नाटककारांनी जगाला उत्तमोत्तम नाटके दिली. नाटकामध्ये प्रचंड शक्ती असून संवाद ही नाटकाची खूप मोठी देण आहे. त्यामुळे माणसा माणसातील संवाद विसरून चालणार नाही. सध्या संवाद साधण्याची अत्यंत गरज आहे आणि नाटक हे संवाद साधण्याचे प्रभावी माध्यम असल्याचं डॉक्टर जब्बार पटेल यांनी सांगितलं. तत्पूर्वी सकाळी आठ वाजता निघालेल्या नाट्यदिंडीत सोलापुरातील हौशी कलावंतांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. गेल्या तीस वर्षांपासून सोलापुरातील नाट्य चळवळ पुढे घेऊन जाणारे दिग्गज कलावंतांनी जनशक्ती न्यूजच्या माध्यमातून संवाद साधला.
बोला. नमस्कार, मी प्रशांत शिंदे, सिनेनाट्य दिग्दर्शक, अभिनेता. सोलापुरात होणाऱ्या या अ, शतक महोत्सवी नाट्य महोत्सवानिमित्त हा जो दिंडी निघालेला आहे, या दिंडीमध्ये जवळजवळ पन्नास हजार विद्यार्थी याच्यामध्ये सहभाग झालेला आहे आणि खूप आनंद वाटतोय, अत्यंत आनंद होत आहे. आणि सोलापुरात ऐतिहासिक आणि संस्मरणीय या होणाऱ्या नाट्य संमेलनात आपण या दोन दिवसामध्ये सहभाग व्हावा आणि याचा आस्वाद घ्यावा असं मी आपल्या सर्वांना मी आवाहन करतोय. आणि हे संमेलन की अ, सोलापुरातील सर्व नागरिकांनी एन्जॉय करावं असं मनापासून मला वाटतं. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये अनेक सिनेस्टार, सिने कलावंत, नाट्य अभिनेते, नाट्य दिग्दर्शक, नाट्य रसिक सहभाग होणार आहेत. तेव्हा याचा आनंद आपण निश्चितच घ्यावा. मी फार आनंदी आहे आणि आपण सुद्धा याचा आनंद घ्यावा असं मला वाटतं. धन्यवाद.
शंभराव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाच्या विभागीय नाट्य संमेलनामध्ये अ, सोलापूर विभागाचे नाट्य संमेलन सुरू झाले आहे. त्याची उत्तम सुरुवात पूर्वरंगाने झालेली आहे. पूर्वरंगामध्ये अनेक चकाचक कार्यक्रम झाले आहेत. त्याच्यामध्ये दोन नाटकंही छान प्रोफेशनल नाटकं झालेली आहेत. अ, एक म्हणजे तुझं आहे तुझपाशी आणि अ, दुसरं म्हणजे मर्डर कुलकर्णी मर्डरवाले, हे दोन नाटकं अतिशय सुंदर झाली आणि अ, विद्यापीठाचा कार्यक्रमही चांगला झाला आहे. त्याचबरोबर विविध गुणदर्शन झालं, विद्यापीठाचं विविध गुणदर्शन झालं आणि बरेच असे कार्यक्रम झाले. खूप छान मजा येते, खूप छान मजा येते. आज सगळ्या नाट्य कलावंतांसहित सगळ्यांची दिंडी आहे आणि दिंडीला आम्ही खूप एन्जॉय करतो आणि संपूर्ण दोन दिवसाचे आम्ही खूप खूप एन्जॉय करणार. धन्यवाद.
आज सोलापूर नगरीमध्ये शंभरावं नाट्य संमेलन जे कालपासून सुरू झालेलं आहे त्याची आज दिंडी आहे. माझ्या मागे तुम्ही बघताय, अतिशय उत्साहात म्हणजे प्रचंड उत्साहात सोलापूर नगरी सजलेली आहे या नाट्य संमेलनाच्या दिंडीसाठी. आणि कार्यक्रम तर पूर्वरंगाचे सुरू झालेले आहेतच आणि आज ही दिंडी उद्या हे तीन दिवस नुसते आम्ही धमाल करतोय सगळे नाट्यकर्मी. आणि अठ्ठ्याऐंशी नाट्य संमेलन दोन हजार आठ साली सोलापुरात झालं होतं, पण हा शंभरावा नाट्य संमेलन सोलापुरात होता याचा एक अपूर्व आनंद आम्हा सर्व रंगकर्मींना आहे. आणि सर्व रंगकर्मींना या नाट्य संमेलनासाठी शुभेच्छा. आम्ही एन्जॉय करतोय, तुम्ही एन्जॉय करा.
हा. नाट्य शंभरावं नाट्य संमेलन आप- सोलापुरामध्ये अतिशय उत्साहानं साजरं होतंय. या नाट्य संमेलनास मी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा देतोय. आमच्या अखिल भारतीय नाट्य परिषदेचा मी उपाध्यक्ष आहे आणि मी आमच्या अध्यक्षांच्या वतीनं पूर्ण या नाट्य महोत्सवाची दिंडी चाललेली आहे. या नाट्य दिंडीला आमच्या मंडळातर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि एक उत्साहाचं वातावरण आहे. प्रत्येक जण अगदी आपलं कार्य असं समजून त्या नाट्य नाट्यदिंडीमध्ये तो सहभागी झालाय. एक उत्साह येतोय आणि खूप छान वाटतंय. नमस्ते.
खूप छान, खूप छान. इतकं सगळं नियोजन केलेलं आहे, इतकं सगळं तयार तयारी झालेली, खूप छान वाटतंय. इतकी सेलिब्रिटीज, इतकं सगळं आलेलं आहे की आमच्या फ्रेम मध्ये बसवणार इतकी मोठी मोठी माणसं बघून आज खूप आनंद होतोय. जब्बार पटेल साहेब आपल्या सोलापूरचे आणि त्यांना जवळ येऊन बघण्याचा आनंद आहे. पुन्हा इतके सगळे लोक मुंबई पुण्यावरून आले आणि खूप काही काही नाटकं सुंदर बघायला मिळत आहेत आज खूप अ, सोलापूरकरांसाठी आणि एकूणातच अ, अख्ख्या महाराष्ट्राला सुद्धा शंभरावं नाट्य संमेलन असल्यामुळं खूप मोठी संधी आहे की अ, आपल्या ह्या साहित्य परंपरा, संस्कृती सगळ्याचाच मला वाटतं याच्यामध्ये अ, दर्शन घडतंय. खूप छान पद्धतीने तयारी झालेली आहे, मला खूप छान वाटतंय आणि ही सकाळ प्रसन्न झाली आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग.
मी राजेश जाधव, नाट्य दिग्दर्शक, नाट्य कलावंत, नाट्य लेखक. आज सोलापुरामध्ये शंभरावे नाट्य संमेलन अतिशय उत्साहात साजरे होत आहे आणि या नाट्य संमेलनासाठी संपूर्ण कलावंत अतिशय हिरिहिरीनं, उत्साहानं सहभाग नोंदवलेला आहे. प्रत्येक कलाकार, प्रत्येक शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत, शिक्षक लोक सहभागी झालेले आहेत, सोलापूरचे नागरिक या नाट्य संमेलनामध्ये सामील झालेले आहेत आणि सगळं शंभरावं संमेलन लावण्याचे आमचे दादा साळुंके यांनी अतिशय नियोजनपूर्वक या नाट्य संमेलनाचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर प्रकाशजी येलगुलवार, भाऊसाहेब बोहेर, प्रशांतजी दामले, मोहन जोशी या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आज सोलापुरामध्ये हा उत्साहाचं वातावरण जे आहे हे आज या ठिकाणी दर्शवतं की सर्व कलावंत आज एकत्र झालेले आहेत आणि या नटराजाच्या चरणी ही सगळी सेवा आज आणि उद्या दोन दिवस अर्पण करणार आहेत. आपण पण सगळेजण या संमेलनामध्ये सामील व्हा आणि या सगळ्या कार्यक्रमाचा आनंद घ्या. मनसोक्त असं जेवण ठेवलेलं आहे आणि त्या जेवणाचा सुद्धा सगळ्यांनी आस्वाद घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय नटेश्वर.
शंभराव्या शताब्दी नाट्य महोत्सवानिमित्त संपूर्ण सोलापूरकरांच्या नाट्य रसिकांना शुभेच्छा. ही एक भव्य दिव्य रॅली आता निघालेली आहे. या पद्धतीनं तो अठ्ठावीस तारखेपर्यंत नाट्य संमेलन आहे. संपूर्ण सोलापुरातील सर्व लोक, सर्व कलावंत, रसिक प्रेक्षकांनी संमेलनाला यावं या आग्रहाची विनंती. नमस्कार.
बोला नाटकर सर.
बोला बोला.
आज या ठिकाणी सोलापूरच्या इतिहासामध्ये प्रथमच शंभरावे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन, शंभरावे खास म्हणून जे विभागीय होते पण आम्ही विभागीय म्हणत नाही, कारण होतं ना भविष्य तर सोलापूरच्या इतिहासामध्ये चळवळीमध्ये प्रथमच सोलापूरच्या आणि सोलापूर शहराच्या जे तालुके तालुक्यातून आलेले कमीत कमी एक पन्नास हजार आजच्या रॅलीमध्ये सहभागी झालेले कलावंत. आनंदाची गोष्ट आहे, रॅलीला स्फूर्त प्रतिसाद देण्यासाठी नाट्य परिषदेचे सन्माननीय अध्यक्ष प्रशांत दामले, ज्येष्ठ कलावंत माजी अध्यक्ष मोहन जोशीजे, पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि प्राध्यापक शिवाजीराव सावंत, बॅरोडा शुगरचे चेअरमन तथा जी एस पी कॉलेजचे सरसकट यांच्या उपस्थितीमध्ये ह्या सेलिब्रिटी म्हणून महाराष्ट्रातून आलेले संपूर्ण कमीत कमी एकशे तेरा, एकशे पंधरा ते एकशे सतरापर्यंत विविध सिरियल असतील, माध्यमातले चित्रपट, महामंडळ चित्रपट असतील, नाटकं असतील, याच्यामधून कलावंत या ठिकाणी प्रोत्साहन देण्यासाठी आले. सोलापूरच्या ऐतिहासिक क्षणामध्ये साक्षीदार शंभराव्या नाट्य संमेलनाचे होण्यासाठी माझी एक सामान्य कलावंत म्हणून आपल्याला सोलापूरच्या नागरिकांना, कलावंताला, रसिकांना एक विनंती आहे की ऐतिहासिक संमेलनामध्ये सहभागी होण्यासाठी दिनांक एकवीस पासून ते अठ्ठावीस पर्यंत चालणाऱ्या या संमेलनामध्ये खूप चर्चेचा विषय झालेला आहे. आनंदाची मेजवानी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात केलेली आहे. परंतु खरं वस्तुस्थिती बघायला गेलं तर आज सव्वीस तारीख आहे, कालपासून सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस हे तीन दिवस नॉर्थ रोडच्या प्रशालाच्या प्रांगणामध्ये अद्भुत अशा कमीत कमी पंधरा ते वीस हजार लोक बसतील अशा पेंडॉलमध्ये, सभा मंडपामध्ये, रंगमंचामध्ये कार्यक्रम होणार आहे. तर सोलापूरच्या नागरिकांनी या सांस्कृतिक कलेचा आपण निश्चितच आनंद घ्यावा. आपण तर हे चालच हो, पण शेजाऱ्या पाजाऱ्या सांगायला, लेकरांना सांगा, अत्तेष्ट स्नेहीजन, नातेवाईक त्या सर्वांना सांगा, चलो, कारण हे शंभर नाट्य संमेलन उद्या तुम्ही बघाल का मी बघाल माहीत नाही आहे, पण याचे साक्षीदार होण्यासाठी आपण निश्चित या ठिकाणी याल. थोडी मनपूर्वक या कलावंताच्या वतीनं, अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं मी विनंती करतो, चला नॉर्थ रोड प्रशाला येथे. धन्यवाद.
अखिल भारतीय नाट्य संमेलनासाठी माननीय आयुक्त आणि उप अतिरिक्त आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली साफ दिंडी यात्रेच्या मार्गावरील साफसफाईची कामे तसेच नाट्य संमेलनासाठी मूर्ती ज्या रस्त्यावर मूर्ती उभ्या करण्याच्यासाठी परवानगी देण्याची वगैरे कारवाई विभाग महापालिकेमार्फत करण्यात आलेली आहे आणि या नाट्य संमेलनास महापालिकेमार्फत हार्दिक शुभेच्छा.